मित्रांनो, Agro Special या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत शेतजमीन घेण्यासाठी इच्छुक असलेल्या लाभार्थ्यांना विविध नमुन्यात आता अर्ज सादर करता येणार आहे. शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून राज्यातील दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन घटकातील कुटुंबाचे उत्पन्नाचे स्रोत वाढावे, राहणीमानात सुधारणा व्हावी तसेच मजुरीवर असलेल्या त्यांचे अवलंबित्व कमी व्हावे या उद्देशाने कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण स्वाभिमान योजना दोन हजार चारपासून राबवण्यात येत आहे. जमिनीच्या दरातील वाढ लक्षात घेता या योजनेचा लाभ अधिकाधिक लाभार्थ्यांना देण्यासाठी जिरायती जमिनीकरता प्रति एकर पाच लाख रुपये तर बागायती जमिनीकरता प्रति एकर आठ लाख रुपये इतक्या कमाल मर्यादेपर्यंत खरेदी करण्याबाबत चौदा ऑगस्ट दोन हजार अठराच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या शासन निर्णयानुसार निर्देशित केले आहे. या योजनेअंतर्गत उपलब्ध होणारी जमीन लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदान तत्वावर देण्यात येणार आहे. त्यात चार एकर कोरडवाहू जमीन किंवा दोन एकर बागायती जमीन उपलब्ध करून दिली जाणार आहे. अर्ज करण्यासाठी या त्या जिल्ह्यातील समाज कल्याण कार्यालयात सुट्टीचे दिवस वगळून अर्ज करता येणार आहे. या अर्जासोबत आवश्यक ते कागदपत्र आपल्याला जोडणे आवश्यक आहे. यामध्ये आपण या स्क्रीनवर दिलेली माहिती स्क्रीनशॉट काढून आपल्या माहितीसाठी ठेवू शकतात. धन्यवाद.